हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of P M R D A. P M R D एमध्ये पी म्हणजे पुणे, एम म्हणजे मेट्रोपॉलिटन, आर म्हणजे रिजन, डी म्हणजे डेव्हलपमेंट आणि ए म्हणजे ऑथॉरिटी होत आहे. असे पी एम आर डी एचा full form Pune Metropolitan Region Development Authority होत आहे. पी एम आर डी एला मराठीमध्ये पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण बोलतात. सर्वोच्च दृष्टी साध्य करण्यासाठी पी एम आर डी एचे ध्येय आहे. पहिला, पायाभूत सुविधा आणि सार्वजनिक सेवाची नियोजित वाढ सुलभ करणे. दुसरा आहे, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारासाठी व्यवसाय करणे सुलभ करणे. तिसरा आहे, भविष्यकालीन प्रशासन आणि बाजार आधारित अर्थव्यवस्थेची प्रणाली विकसित करणे. चौथा आहे, ई व्यवस्थापन आणि डिजिटल माहिती प्रसासह ग्रीन इनोव्हेशन चालवणे. पाचवा आहे, सर्वांसाठी शाश्वत रोजगारी आणि संपत्ती निर्मितीचा संधी निर्माण करणे. छठा आहे, संस्कृती आणि वारसा पी एम आरच्या अत्यंत परिसंस्थेत समाकलित करणे. सातवा आहे, पी एम आरमध्ये उच्च आनंद निर्देशांकाचा सातत्याने प्रचार करत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.